जळगाव शहरात लहान मुलं, महिला, पुरुषांसह प्रौढांसाठी नव्या मनोरंजन केंद्राची भर पडली आहे. इच्छादेवी चौकातील जुडिओ मॉल शेजारी नव्यानं सुरू करण्यात आलेल्या व्हीपीडीएस ॲडव्हेंचर पार्कचं सोमवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांच्या हस्ते भव्य उद्घाटन करण्यात आलंय. या उद्घाटन सोहळ्याला अनेक मान्यवर, उद्योजक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. व्हीपीडीएस Adventure Park हे लहानग्यांपासून तर प्रौढांपर्यंत सर्वच वयोगटातील विविध आकर्षणाने सजलेलं मोठं दालन आहे. पार्कमध्ये मुलांसाठी खास TrampolineZone आणि SoftPlay area तयार करण्यात आलाय, जिथे ते सुरक्षित आणि आनंदानं खेळू शकतात. तसेच व्हर्च्युअल रियालिटी गेमिंगचा थरारही येथे अनुभवता येणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तयार करण्यात आलेल्या व्ही आर गेमिंग विभागामुळे तरुणांसाठीही हा एक आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. याशिवाय थकव्यानंतर ताजेतवानं होण्यासाठी येथे ॲडव्हेंचर फूड कॅफेची देखील सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे, जिथे चविष्ट आणि विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी उपलब्ध करून देण्यात आली आहे. मुंबई पुण्याच्या धर्तीवर विकसित करण्यात आलेल्या या AdventureParkमुळे जळगावकरांना सुट्ट्यांमध्ये कुटुंबासोबत आनंद लुटण्याचा एक नवा पर्याय मिळाला आहे. जुडिओ मॉल शेजारी इच्छादेवी चौक जळगाव येथे वसलेलं व्हीपीडीएस Adventure Park लवकरच जळगावकरांच्या आवडत्या ठिकाणांपैकी एक पसंतीचं डेस्टिनेशन ठरणार यात शंका नाही. मनोरंजनाची नवी वाट जळगावमध्ये साकारलाय व्हीपीडीएस Adventure Park.
जळगावमध्ये गेल्या सहा महिन्यापासून रोज काहीतरी नवीन घडतंय. त्याच कडीमध्ये आपल्या जळगावचेच महावीर जैन, चार्टर्ड अकाउंटंट, हा व्यवसाय करत असताना त्यांनी AdventurePark याचं जे काही स्वप्न बघितलं आणि ते सत्यात दोन महिन्यात उतरवलं, त्याबद्दल सर्वात प्रथम महावीर जैन यांचे मी अभिनंदन करतो. जळगाव शहराला या गोष्टींची गरज होती आणि ती हेरून महावीर जैन यांनी हे AdventurePark इथे उभं केलं आहे. काही गोष्टी दोन वर्षाच्या मुलामुलींपासून ऐंशी वर्षाच्या आजोबांपर्यंत सुद्धा ते इथे येऊन एन्जॉय करतील, करू शकतील. मुलांना ज्या ज्या गोष्टीच्या आजच्या हिशोबाने खेळ पाहिजे होते, इलेक्ट्रॉनिक गेम्स पण आहेत. त्याच्यानंतर दुसरे गेम असे आहेत की त्याच्याने शारीरिक वाढ, व्यायाम आणि त्यांचं निरोगी आयुष्य ते रोज इथे येऊन करू शकतील. आई वडिलांना मुलांना कुठे न कुठे घेऊन जायचं असतं तर जळगाव शहरात काहीच नाही ह्या भावनेपोटी मग इकडे तिकडे जाणं होत होतं, परंतु आज हे AdventurePark आपल्या इथे सुरू झालं आहे आणि हे खूप चांगलं आणि यशस्वी होईल याच्याबद्दल मला खात्री आहे. आणि महावीर जैन यांना ही जागा कमी पडेल.
हे मी आत्ताच सांगतो त्यांना, याच्यापेक्षा डबल जागा घ्यावी लागेल.
AdventurePark हा एक थीम पार्कसारखा आम्ही बनवलेला आहे, जिथं एक वर्षापासून ऐंशी ऐंशी वर्षापर्यंत सगळ्यांसाठी काही ना काही आहेतच. आम्ही इथं ट्रॅम्पोलिन पार्क, तसंच SoftPlay park, V R games आणि रेस्टॉरंट, प्युअर व्हेज रेस्टॉरंट, ज्यात कॉन्टिनेंटल आणि हे सगळं येतील असं आम्ही ठेवलेलं आहे. आणि ट्रॅम्पोलिन पार्क is असं म्हणतात की it is very good form of exercise itself. मी सगळ्यांना आवाहन करेल की AdventureParkला जरूर जरूर एक वेळेस आपण व्हिजिट करावी व हे सगळ्यांचा आनंद घ्यावा.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.